नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले सीझन 2 भाग 5. मंदार आनंदात रूममध्ये जातो. गौरीला सांगू का? ती काय करत असेल? मंदार मनात म्हणतो. मोबाईल घेऊन गौरीला कॉल करतो. गौरी, तुझा मोबाईल वाजत आहे. जिजूंचा आहे वाटतं, त्यांना घरी करमत नसेल. माझी गौरी कुठे गेली गौरी? काजल म्हणते, गप ग, काही काम असेल म्हणून केला असेल. गौरी म्हणते, बघ काय म्हणत आहे. काजल म्हणते. गौरी कॉल रिसीव्ह करते. हॅलो. गौरी म्हणते, हॅलो गौरी, मी तुला उद्या सकाळी घ्यायला येत आहे. मंदार आनंदी होऊन म्हणतो, तुम्ही तर संध्याकाळी ऑफिस संपल्यावर येणार होता ना? गौरी म्हणते, तुला माझ्याजवळ यायचं नाही आहे का? माझी आठवण येत नाही आहे का? मला तर खूप आठवण येत आहे, आत्ताच येऊ का तुला घ्यायला? मंदार म्हणतो, तसं नाही, पण घरी तसे बोललो होतो ना म्हणून मी बोलले. आठवण येत आहे ना? गौरी लाजत म्हणते, डॅड उद्या काहीतरी सरप्राईज देणार आहे, मला वाटते तू माझ्यासोबत हवी. आजीची बहीण पण आली आहे, शांता आजीला तुला भेटायचं आहे. मला पण रूम खायला उठली आहे, तुझा भास होत आहे, तुला मिठीत घ्यायचं आहे. मंदार म्हणतो. गौरीला खूप लाजल्यासारखं होत होतं. काजल तिच्याकडेच बघत होती. मंदार मोबाईलला किस घेतो. गौरी तिचे डोळे मोठे होतात. मंदार अजून काही बोलेल, मला काही करायला लावेल त्याआधी सरांना बाय करते. कॉल कट करते. गौरी मनात विचार करते. सर वहिनी बोलवत आहे, आपण रात्री बोलू. गौरी म्हणते आणि मंदारचे काही ऐकत नाही. कॉल कट करते, मोबाईल ठेवून देते. काजल तिला हसत असते. काजल नको हसू, तुझं लग्न झालं ना वर तुला बघते. गौरी म्हणते. काजलचा चेहरा पडतो. काजल काय झाले आहे, तुझा चेहरा का पडला? गौरी म्हणते, आई सारखं म्हणते लग्न कर लग्न कर, माझ्या मागे लागली आहे. गौरीचे झाले, तू पण आता लग्न कर, आई म्हणत आहे. कसे लग्न करू, मला साहिल सर आवडायला लागले आहे, त्यांच्याशिवाय मला कोणीच नको आहे. काजल म्हणते. काजल तू खरंच बोलत आहे? किती मस्त होईल, आपण दोघी एकाच घरामध्ये राहू. गौरी म्हणते, स्वप्न काय बघायला लागली, इथं कशात काही नाही. साहिल सर काही बोलत नाही, मला वाटले ते पण माझ्या प्रेमात पडले आहे, ते काहीच बोलत नाही, मला काहीच समजत नाही. काजल म्हणते. काजल सगळं छान होईल, मी सरांसोबत बोलते. मला वाटते साहिल भाऊजी बोलतील तर छान होईल. मी त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेते, तुला सांगते. आता मी पण ऑफिसमध्ये येणार आहे. गौरी म्हणते. तू ऑफिसला लवकर ये, आता खूप बोर होतं, तू असल्यावर छान वाटतं. काजल म्हणते. किरण गौरीच्या रूममध्ये येतो. अर्णव पण येतो. गौरी किरण काजलसोबत बोलत होते. अर्णव त्याच्यामध्ये बडबड करत होता. मी आता निघते, आई वाट बघत असेल, खूप वेळ झाला. काजल म्हणते. घरी जायला निघते, आपण जेवण करून घेऊ. किरण म्हणतो.
काजल आली, तिच्यासोबत बोलत होती. किती वेळ झाला समजलंच नाही. वहिनी सगळं जेवण बनवलं असेल, गौरी म्हणते. तू आराम करायला आली होती, तुझ्या सासरी तुला करावे लागेल ना, किरण म्हणतो. मला तिथं काहीच काम नसतं, आजी आजोबांसोबत गप्पा मारत असते, ते पण खूप छान आहे, गौरी म्हणते. किरण, गौरी, आरव जेवायला जातात. किया जेवायला बसायचे का? किरण म्हणतो. बसा आणते, किया म्हणते, जेवण आणायला जाते. किरण अर्णवला हात धुवायला घेऊन जातो. आई तर खायला पाहिजे, माझ्या पोरीला कोणीच मदत करत नाही, ती काय मोलकरीण आहे का? कियाची आई म्हणते. गौरी तिथंच होती, तिने ऐकावे म्हणून त्या बोलत होत्या. गौरी काही बोलत नाही, तिला सवय झाली होती. कियाची आई कशी आहे ते तिला माहिती होतं. ती आजची रात्र राहणार होती. उद्या सर आल्यावर मी निघून जाईल, गौरी विचार करत होती. किरण आरव हात धुवून आले. गौरी पण हात धुतला. कियाला सामान आणायला मदत केली. ते जेवायला बसले. डॅड काय सरप्राईज देणार असतील? काही गिफ्ट असेल का? त्या गिफ्टमध्ये काय असेल? मंदार विचार करत होता. साहिल आणि रिद्धी पण मंदार जवळ आले. दादा, डॅड काय सरप्राईज देणार असतील? रिद्धी म्हणते. त्याला काय विचारत आहे, त्याला कुठं माहिती असणार? शांता आजीचे काय करायचे? उद्या वहिनी आल्यावर शांता आजीने वहिनीला त्रास दिला तर? साहिल म्हणतो. दादा, तुझ्या डोक्यात काहीतरी आले होते ना, आपण ते करायचे का? रिद्धी म्हणते. आत्ता काही करू नका, शांता आजीने गौरीला त्रास दिला तर मी पण तुमच्यासोबत असेल, मंदार म्हणतो. शांता आजीला बोलल्यावर गुंतून ठेवायचे, बोलण्यात गुंतून ठेवायचे, ते मी करू शकते, रिद्धी म्हणते. रिद्धी, तू तेच कर, त्यांच्या मुलाची माहिती पण काढायची आहे, ते मी काढतो, साहिल म्हणतो. सरिता त्यांना जेवायला बोलवत होत्या. तिघं पण जेवायला निघून गेले. आजी आजोबा शांता आजी आधीच येऊन बसले होते. हे तिघं पण आले. विनायक आणि कैलास पण आले. तुम्हाला हाक मारावी लागते, तुम्हाला जेवायची वेळ झाली समजत नाही का? शांता आजी म्हणतात. तिघांना पण राग आला होता. मंदार आणि रिद्धी काही बोलत नाही. साहिल काही गप्प बसणार नव्हता. आजी, तुम्ही आता आले आहे ना, आम्हाला पण तुमच्या मुलासारखं चांगल्या सवयी लावा, साहिल म्हणतो. शांता आजी काही बोलत नाही. शांता काहीतरी लपवत आहे. मुलाचे नाव काढल्यावर गप्प होऊन जाते. तिचा मुलगा तिला वागवत असेल ना? कधीच तिने तिच्या घरी बोलवलं नाही, इथंच राहायला येते, आजी मनात विचार करत होत्या. बाकीचे पण हाच विचार करत होते. कोणी नाही बोलले नाही. जेवण करून घेतले. दादा, उद्या सकाळी सर मला घ्यायला येणार आहे, गौरी म्हणते. उद्या संध्याकाळी येणार होते ना, किरण म्हणतो. बाबा आम्हाला काहीतरी सरप्राईज देणार आहे, त्यांनी सांगितलं. गौरीला सकाळी घेऊन ये, गौरी म्हणते. मला काही बोलले नाही, मंदारराव येणार तर जेवण करून जाणार का? किरण म्हणतो. दादा, ते काही बोलणं झालं नाही, आता कॉल येईल तेव्हा विचारते, गौरी म्हणते.
मंदाररावांचे तुझ्याशिवाय मन लागत नाही आहे वाटते, सारखे कॉल करत आहे, किरण गौरीला चिडवत म्हणतो. गौरी लाजते. हे खरं होते. मंदारचे गौरीशिवाय आता मन लागत नव्हते. त्याला वाटत होते गौरी माझ्यासोबतच राहायला पाहिजे. कधी पण आठवण आली तर तिथं येत जा, किरण म्हणतो. इथं येत जा म्हणजे माझ्या कियाला त्रास देण्यासाठी. प्रशांतसोबत लग्न केलं असतं तर अजून सुखात राहिली असती, कियाची आई मनात म्हणते. आता झोपून घे, मी पण दमलो आहे, किरण म्हणतो. गुड नाईट दादा, वहिनी, अर्णव, गौरी म्हणते रूममध्ये निघून जाते. मी दिसली नाही का गुड नाईट करायला? कियाची आई रागच येतो. किरण अर्णव घेऊन रूममध्ये निघून जातो. किया आणि कियाची आई बोलत बसतात. कियाची आई कियाला गौरीबद्दल भरवत होती. किया फक्त ऐकण्याचे काम करत होती. ती पण दिवसभर काम करून दमली होती. आई बोलत आहे मी झोपायला निघून जाऊ तिला पटत नव्हतं म्हणून ती तिथं बसली होती. मंदार रूममध्ये आला. गौरीसोबत तेव्हा जास्त बोलणं झालं नाही. गौरीला कॉल करू का? मला तिची खूप आठवण येत आहे. आत्ता जाऊ दिले पुढे तिला राहायला जाऊ देणार नाही. दिवसा जा, रात्री निघून ये, तिला सांगून देईल, मंदार म्हणतो न मोबाईल हातात घेतो. गौरीचे मेसेज आले होते. तो पण तिला रिप्लाय देतो. गौरी मोबाईल वाजला. बघते तर मंदारचे मेसेज होते. ती पण रिप्लाय देते. दोघं बराच वेळ बोलत असतात. पुढील भागात विनायक मंदार आणि गौरीला सरप्राईज देणार आहे. ते बघून मंदार आणि गौरी खुश होतील का? शांता आजीचा मुलगा कुठं असेल? त्या काय लपवत आहे? साहिल माहिती काढेल का? साहिलच्या डोक्यात काय प्लॅन असेल? शांता आजी गौरीला त्रास देतील का? कियाची आई कियाचे कान भरत आहे. किया आधीसारखी होईल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन 2 भाग 5. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.